कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या सर्वात मोठ्या MIDCमधील कोकाकोला कंपनीच्या विरोधात आज अजगणी ग्रामस्थांनी तीव्र मोर्चा काढला. प्रचंड घोषणाबाजी आणि कोकाकोला कंपनीचा निषेध करत ग्रामपंचायतपासून कोकाकोला कंपनीपर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. नोकरीत स्थानिकांना प्राधान्य द्या या प्रमुख मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी अजगणी गावातील 1 ते 1.5 हजार ग्रामस्थ या मोर्चात सहभागी झाले होते. कंपनीच्या गेटवर मोठा पोलिसांचा फौजफाटा देखील तैनात करण्यात आला होता. लोटे MIDC परिसरामध्ये अतिरिक्त भूसंपादनाच्या जागेत कोकाकोला ही आंतरराष्ट्रीय कंपनी आली असून या कंपनीचं काम अंतिम टप्प्यात आलंय. सुरुवातीला दिलेल्या आश्वासनाप्रमाणे या कंपनीमध्ये स्थानिकांना रोजगार दिला जाईल अशी हमी सरकारनं दिली होती. मात्र प्रत्यक्षात स्थानिकांना नोकरी भरती डावलली जात आहे असा आरोप देखील केला जातोय. कोकणातील सर्वात मोठी कंपनी म्हणून कोकाकोला कंपनी लोटे MIDC असून त्याचं स्वागत आहे. मात्र स्थानिकांना रोजगार नसेल तर काय उपयोग असा संतप्त सवाल अजगणी ग्रामस्थांनी विचारलाय.
5 जूनला जो आम्ही मूक मोर्चा काढलेला, त्या मूक मोर्चानंतर कोकोकोला कंपनी आणि ग्रामपंचायत अशी एक संयुक्त 20 तारखेला जी मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये आम्हाला समाधानकारक उत्तर न मिळाल्यामुळे आम्ही हा आजचा मोर्चा स्वीकारलेला आहे.
गेले 6 महिने आम्ही या इथल्या नोकर भरतीबाबत आमच्या इथल्या लोकांना या नोकर भरतीमध्ये ह्या कंपनींनी सामावून घ्यावं अशी आमची ह्या कंपनीच्या मॅनेजमेंटला विनंती होती आणि सतत त्या गोष्टीचा पाठलाग करून सुद्धा ही मॅनेजमेंट आम्हाला कुठल्याही प्रकारचा उत्तर देत नाही आहे. तर आम्ही त्याच्यासाठी जे गेला एक आंदोलन आम्ही केला, मोर्चा केला, निषेध मोर्चा, आताही तीव्र आंदोलन आम्ही या ठिकाणी करतोय. जर का त्यांनी जर आताही ह्या गोष्टीचा त्यांनी जर विचार केला नाही तर ह्याच्यापेक्षाही पुढची स्टेप आम्हाला घ्यावी लागेल आणि उपोषणासारखा मार्ग आम्हाला पत्करावा लागेल. तेव्हा ह्या मॅनेजमेंटने ह्या गोष्टीचा विचार करावा आणि इथल्या स्थानिकांना प्राधान्य द्यावं एवढीच आमची विनंती आहे.
जो मोर्चा काढलेला आहे तो आमच्या स्थानिकांना रोजगार भेटला पाहिजे यासाठी मोर्चा काढलेला आहे. ह्याच्या अगोदर आम्ही एकदा मोर्चा काढलेला होता, परंतु याच्या पुढे जर कंपनीनं आमच्या स्थानिकांना जर रोजगार नाही दिला तर याच्यापेक्षा आम्ही तीव्र आंदोलन करू आणि आमचा हक्क आम्ही त्यांच्याकडून घेऊ.
आज आम्ही या ठिकाणी दुसऱ्यांदा मोर्चा काढलेला आहे. आम्ही कंपनी व्यवस्थापनाकडे आमच्या इथल्या युवकांना, स्थानिक युवक आणि युवतींना रोजगार मिळावा यासाठी म्हणून यापूर्वी सुद्धा बऱ्याच वेळा पत्रव्यवहार आणि मॅनेजमेंटकडे आम्ही बसलेलो आहे. पण आज तागायत आम्हाला जसं सहकार्य अपेक्षित आहे तशा प्रकारचं सहकार्य कंपनी व्यवस्थापनाकडून होत नाहीये आणि यासाठी म्हणून आजचा आम्ही दुसऱ्यांदा पहिला 5 तारखेला 5 जूनला आम्ही मूक मोर्चा काढला होता. आजचा हा मोर्चा दुसरा मोर्चा आहे. पण जर का पुढच्या आमच्या मागण्या जर का मान्य झाल्या नाहीत तर यापेक्षाही तीव्र आंदोलन अजगणीवासीय करतील.
झाल्यामुळे आम्ही आज हे मोठं तीव्र आंदोलन सुरू केलेलं आहे आणि आज याच्या पुढे जर काही आमचे प्रश्न जर सुटले नाहीत कंपनीकडून तर आम्ही याच्या पुढे अजूनही मोठं जास्त आंदोलन उभारू शकतो.